नमस्कार, मी आनंद पांडे. तुम्ही बघत आहात मुंबई महानगरपालिका मंथन 2025 आणि चेंबूर विधानसभाच्या विभागाध्यक्ष माऊली थोरवे माझ्याबरोबर आहे. त्यांच्या ओळख करून देतो. मनसेचे कर्तव्यनिष्ठ आणि युवा नेता, तेज तर्राक नेता म्हणून त्यांची एक ओळख आहे. महानगरपालिका चुनाव जवळ आहे, सर काय सांगाल आपण?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महानगरपालिकेची संपूर्णपणे ग्राउंड लेवलला तयारी करत आहेत. माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बूथ लेवलला काम करण्याचे आदेश यापूर्वीच बैठकांमध्ये दिलेले आहेत. त्यानुसार सर्व महाराष्ट्र सैनिक कामाला लागलेले आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण ताकदीने लढणार आहे.
जर बघितलं तर आज पण चेंबूर विभागात मोठी मोठी समस्या आहेत, त्या समस्या सॉल्व्ह झालेली आहे. महानगरपालिका चुनाव जे आहे तोंडावर आहे, तर त्याला तुम्ही कशा पाहताय?
गेल्या 50 वर्षापासून आपण वॉटर मीटर गटर या समस्येवर काम करतोय. त्या समस्यांचा आपण निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये तो विषय टाकतो, परंतु अशा कोणत्याही समस्या अजून दूर झाल्या नाहीत. अजून लोक पाण्यापासून वंचित आहेत. वॉटर आणि तुमच्या गटारांची अवस्था काय आहे ते पाहतोय आपण. लोकांना पाणी वेळेवर मिळत नाहीत, पाण्यासाठी आज पण झगडायला लागतं आहे. त्यामुळं अशा समस्या त्या अजूनही त्याच आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये येणारे नगरसेवक हे त्याच प्रकारचे आश्वासन देतात, पण ते आश्वासनं पूर्ण होत नाहीत. त्यामुळं कधीतरी लोकांनी या गोष्टीचा विचार करावा की आपण ज्यांना वर्षानुवर्ष मतदान दिलं त्यांनी आपल्या पदरात काय टाकलं, थोडा तरी पश्चाताप झाला पाहिजे आणि कुठंतरी बदल हा घडला पाहिजे. बदल हा निसर्गाचा नियम असतो आणि तो बदल राजसाहेबांच्या रूपाने घडला तर नक्कीच या मुंबई शहरामध्ये एक नवनिर्माण होईल.
बदल घडणार का?
100% घडणार.
कशा घडणार?
काम करण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. जसे आमची नाशिक महानगरपालिकेत सत्ता होती, नाशिक महानगरपालिकेची सत्ता ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम झालं तर संपूर्ण नाशिकचा नकाशा बदललेला आहे. आज त्या काळात जी झालेली कामं असतील, ते उदाहरणार्थ रोडची कामं, त्या नाशिक महानगरपालिकेमध्ये जे बनलेले रोड आहेत ते आजसुद्धा त्या रोडवर एक खड्डा पडलेला नाही 10 वर्षांनी पण.
तुम्हीच सांगताय की चेंबूर विधानसभामध्ये जर बघितला तर गटर, मीटर, लाईट, वॉटरची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, ते सॉल्व्ह झालेले नाही आहे. बदल कसा घडणार आहे?
100% लोकांनी त्याच त्याच लोकांना जर पुन्हा निवडून दिलं आणि त्या समस्या त्या राहणारच आहेत ना. लोकांनी बदल केला पाहिजे, लोकांनी काहीतरी विचार केला पाहिजे की आम्हाला राजकारणाचा जो आता झालेला चिखल आहे या चिखलामध्ये कोणीतरी एक चांगलं नेतृत्व आलं पाहिजे आणि राजसाहेबांच्या रूपाने हे शेवटचं महाराष्ट्रासाठी एक आश्वासक नेतृत्व आहे की त्यांच्या रूपानेच काय बदल होऊ शकतो. चेंबूरमध्ये वॉटर मीटर गटर ह्या तर समस्या आहेत, पण सगळ्यात मोठी समस्या असेल तर प्रदूषणाची आहे. या
जर बघितलं तर हे जे समस्या आहे, लोकांची समस्या सॉल्व्ह झालेली नाही आहे. अजून जे नगरसेवक आहेत ते पण तयारी करत आहेत चुनावमध्ये येण्यासाठी.
यांना प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी लढावा, पण आपण जाहीरनाम्यामध्ये लोकांना ज्या ज्या गोष्टीचे आश्वासनं दिलेत ती पूर्ण केलेत का, आणि ह्याचे जर थोडीशी आपल्याला लाज वाटत असेल तर निवडणूक लढवू नये.
चेंबूरचा विकास झालेला आहे का? हे महानगरपालिका चुनाव जे आहे कुठला मुद्दा होणार?
चेंबूरचा विकास झालाय का भकास झालाय हे लोक आपल्या आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानातून दाखवून देतील. कारण लोक आता त्रस्त झालेले आहेत. लोकांना हे भावनिक राजकारण नको आहे, काम करणारी माणसं पाहिजेत, भ्रष्टाचार नको आहे. अशा आज अनेक समस्या आहेत. आजही मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळत नाहीत. आजही लोक शाळेमध्ये चकरा घालतात ॲडमिशनसाठी. छोट्या छोट्या समस्या असतात.
भ्रष्टाचार झालेला आहे का कामामध्ये? भ्रष्टाचार झालेला आहे.
100% भ्रष्टाचारच आहे ना. आपण जे नवीन नवीन कामं करतो, कॉन्ट्रॅक्टदाराकडून कमिशन खाणारे हे नगरसेवक, त्याच्यामुळे त्या कामाची क्वालिटी, त्या प्रकारचं काम होतं. आज आपण बघितलं मागच्या वर्षी बनवलेले रस्ते यावर्षी खड्डे बुजवताना आपण पाहतोय, म्हणजे नक्कीच यामध्ये भ्रष्टाचार आहे.
तुम्ही अनेक वर्षापासून जे खड्डे आहे, खड्ड्यांसाठी अनेक आंदोलन केलेलं आहे. मानखुर्द असू द्या, चेंबूर असू द्या, वेगवेगळ्या ठिकाणी खड्डेमध्ये जाऊन बसलेला आहे आणि तुम्ही आंदोलन करत आलेला आहे. पण जर बघितला तर आज पण रोडची दुरवस्था तसंच आहे.
यामध्ये काय आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही त्या रोडचं काम दिलेलं आहे त्यावर जर खड्डे पडत असतील तर ते बुजवण्यासाठी महानगरपालिकेने खर्च न करता त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पैशातून ते खड्डे बुजवले गेले पाहिजेत. परंतु या ठिकाणी खड्डे बुजवले गेले तर आम्हाला पैसे खायला मिळतील, त्यामध्ये भ्रष्टाचार करता येईल, अशा प्रकारचं जे काम चालू आहे ते कुठेतरी बंद झालं पाहिजे. आणि दुय्यम दर्जाचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर ही कारवाई झाली पाहिजे, त्याला कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट केला पाहिजे. त्याच्या कामाची जर क्वालिटी त्याच्याकडून आपल्याला मिळत नसेल तर त्याला दुसऱ्यांदा काम दिलं गेलं नाही पाहिजे. परंतु तेच तेच कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं जातं, कारण ह्यांचे लागेबंदे सर्व राजकीय लोकांशी आहेत, त्यामुळं अशा पद्धतीचं काम होत आहे.
जर बघितलं तर आज पण साफसफाई, गटर, मीटर, पाऊस पडत आहे, पावसामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे, हा परिस्थिती आहे. तर हा महानगरपालिका नेमका चुनाव कसला मुद्द्यावर होणार आहे?
नक्कीच नक्कीच स्थानिक लोकांच्या ज्या समस्या येतात त्यावर निवडणूक, महानगरपालिका म्हणजे स्थानिक लोकांशी निगडीत असणाऱ्या समस्यावर निवडणूक लढली जाते.
विषय काय असणार मोठी?
म्हणून त्यांच्या गरजा काय फार मोठ्या नसतात. त्यांना फक्त पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, रस्ते पाहिजे, चांगला आरोग्यासाठी एक दवाखाना चांगला पाहिजे. आज आपण BMCच्या हॉस्पिटलची अवस्था बघितली तर चांगला गेलेला माणूससुद्धा त्या ठिकाणी आजार पडेल अशा प्रकारची अवस्था आहेत. आज आपल्याकडे शताब्दी हॉस्पिटल असेल, महा हॉस्पिटल असेल, आपण तिकडे जाऊ शकत नाही, अशा प्रकारची दुर्गंधी पसरलेली आहे. त्या ठिकाणी पेशंट बरा होण्याऐवजी चांगला माणूससुद्धा आजारी पडेल अशा प्रकारची अवस्था आपल्या BMC हॉस्पिटलची आहे. तर लोकांना हे छोट्या मोठ्या गरजा आहेत, त्या मिळण्यासाठी तुम्हाला लोक मतदान करत आहेत वर्षानुवर्ष.
ह्यावेळी मनसेची किती सीट येऊ शकते, काय सांगा?
सीटांचा आकडा आम्ही सांगू शकत नाही आणि सांगणार पण नाही, परंतु पूर्ण 227 प्रभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने ग्राउंड लेवलला काम करत आहे.
मनसे एकत्र लढणार की वेगवेगळे लढणार?
तो संपूर्ण निर्णय माननीय राजसाहेबांचा आहे. साहेब जो आदेश देतील ते आम्हाला महाराष्ट्र सैनिकाला मान्य आहे.
जर बघितला तर तुमच्या भागामध्ये अनेक समस्या आहे, महानगरपालिकाच्या फेरीवाल्यांची समस्या असू द्या, अशा प्रकारची वेगवेगळी समस्या आहे. कुठलाही समस्याला आतापर्यंत त्याचा निष्कर्ष झालेला नाही आहे. लोक त्रास आहे, मोठा त्रास आहे लोकांना, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
बघा, अनेक समस्या आहेत, अनेक ठिकाणी आम्हाला आंदोलन करावं लागतात, अनेक ठिकाणी प्रशासनाशी लढायला लागतं, परंतु त्यामधून काय मिळतं, त्यामधून आमच्यावर केसेस केले जातात. तर लोकांना माझी ही विनंती आहे, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लोकांना त्या सभागृहात पाठवाल, नगरसेवक म्हणून त्यांच्यावर लोकप्रतिनिधीचा स्टॅम्प असेल, त्यावेळेस आम्हाला कुठलीही आंदोलनं करायची गरज पडणार नाही. लोकांना ज्या पाहिजेत सुखसुविधा त्या आम्ही द्यायला तयार आहेत आणि माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या नक्कीच या मुंबई शहराला एक वेगळं काहीतरी चित्र निर्माण झालेलं दिसेल.
जर बघितलं तर महानगरपालिका चुनाव येणार आहे, पण मतदानच्या जे ध्रुवीकरण आहे ते सध्या आहे, पण मतदानच्या जे ध्रुवीकरण आहे ते सध्या सुरू झालेलं आहे.
आम्ही त्याकडे बघत नाही, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतोय. साहेब जसे आदेश देतील त्या पद्धतीने काम चालू आहे. ते मतांची विभागणी होईल काय होईल त्याकडे न करता, परंतु आता एक गोष्ट नक्की आहे, या मुंबई शहरामधील मराठी माणसाला हे नक्की समजलेलं आहे की आपण आता राजसाहेबांच्या हातात मुंबई महानगरपालिका दिली पाहिजे, अन्यथा या मराठी माणसाचं, मराठी भाषेचं सर्व अस्तित्व हे आज जे सरकार बसलेलं आहे हे संपवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आता नक्कीच लोकांचे डोळे उघडलेले आहेत आणि ते यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला साहेबांना संधी देतील.
जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या लोक जिंकून आले, जास्त नगरसेवक जिंकून आले, तर महापौर कोणाचे होणार?
तो संपूर्ण निर्णय साहेबांचा आहे. आमच्यासारखा महाराष्ट्र सैनिक फक्त साहेब लढ म्हणजे लढायचं, जे काम देतील ते करायचं, जे आदेश ते हा साहेबांचा आदेश आला तर लढणार ना.
तुम्ही पण लढणार?
साहेब जे सांगतील ते महाराष्ट्र सैनिकाचं कर्तव्य करणं.
जर जिंकून आले सगळे नगरसेवक किंवा युती होणार का?
ते युतीचा सर्व निर्णय सर्वस्वी मान्य राजसाहेब ठाकरे घेतील. त्यामुळं आम्हाला त्यामध्ये आता लक्ष देण्याची गरज नाही. आम्हाला जे खाली याद्यांवर काम करायला सांगितलेलं आहे, बूथ लेवलला काम करायला सांगितलं, ते आमचं काम चालू आहे.
तुम्ही सांगितलं की हॉस्पिटलची समस्या मोठा आहे, लोकांना मोठा त्रास होतो. बालासाहेब दवाखाना म्हणून सरकारचा एक उपक्रम होता, ते राबवला आहे, पण लोकांना आज जे नगरवासी आहे, ग्रामवासी आहे, त्यांना मोठी समस्याला समोर जावं लागतं आहे. त्यांना कुठेही औषध भेटत नाही आहे. मलेरिया डेंग्यूसारखा आजार मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हे आपला दवाखाना वगैरे चालू केलेलं आहे फक्त दाखवायला आहे. त्या सर्वसामान्य जनतेला त्याचा किती फायदा झालेला आहे हे आपण जनतेच्या प्रतिक्रिया घेतल्या तर समजेल.
आज महानगरपालिकेची अवस्था दुरावस्था एवढी आहे, त्यामुळे लोक त्या ठिकाणी जात नाहीत, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जात आहेत. प्रायव्हेट हॉस्पिटलमधील लोकांना त्या ठिकाणी डॉक्टर यांनी लाखो लाखाची बिलं देऊन हे लुटलं जातं आहे. हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी जी आपली व्यवस्था आहे ती व्यवस्था सुधारली पाहिजे.
हे जी समस्या आहे जर बघितलं तर आज ट्रीटमेंटच्या भाजपा पण सांगते की मी अनेक खूप काम केलेलं आहे आणि ह्यावेळी मुंबई महानगरपालिका भाजपा सत्ता येणार आहे स्वबळावर.
भारतीय जनता पक्षाने एवढं काम केलं असतं तर नक्कीच ते स्वभावात राहिले असते, चार पक्ष फोडायची गरज पडली नसती. परंतु त्यामध्ये न जाता आज लोकांना काय पाहिजे ते मिळालं आहे का यावर त्यांनी विचार केला पाहिजे.
मुंबई जिंकू, महानगरपालिका जिंकू अशा त्यांचे शब्द आहे.
ठीक आहे, तो प्रत्येक पक्षाला अधिकार आहे बोलणं, पण आम्ही आमचं काम करतोय.
आमच्याशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद माऊलीजी.
धन्यवाद.